वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. तरुणीला शीतपेयातून गुंगीचं औषध पाजवण्यात आलं. त्यानंतर ती गुंगीत असताना तिच्यावर अत्याचार करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केली असून यातील एक जण सोलापुरातील आहे. सांगलीच्या वानलसवाडीत हा प्रकार घडलाय. विनय, सर्वज्ञ, तन्मय अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पीडित तरुणी बेळगाव जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळत आहे. पीडिता ही सांगलीत एका वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेते. संशयित विनय आणि सर्वज्ञ तिच्याच सोबत महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. तिघांनी तिला चित्रपट पाहण्यासाठी म्हणून दुचाकीवरून वानलसवाडी येथील सदनिकेत नेलं. तिथे तिला गुंगीचं औषध घातलेलं शीतपेय पाजलं. ती गुंगीत गेल्यावर तिघांनी तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.